शहरात नुकत्याच प्रसिद्ध करण्यात आलेल्या शहराच्या प्रारूप विकास आराखड्यामध्ये मोठ्या प्रमाणात चुका झाल्याने हजारो गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त होण्याची शक्यता असल्याने याविषयी संशय व्यक्त होत आहे. जुना मोंढा भागातील भवानीनगर येथील गार्डन पार्कचे आरक्षण रद्द करावे यासाठी स्थानिक नागरिक कृती समितीच्या वतीने महानगरपालिकेत आक्षेप नोंदवण्यात आले आहे.
माननीय छत्रपती संभाजीनगरमध्ये भवा ते- ते- त्याच्यातलं वार्ड क्रमांक पंचावन्न भवानीनगर भ भवानीनगर क्रांतिकृती समिती आम्ही एक बनवलेली आहे. इथं ना कोणताही पक्ष आहे, ना जात आहे, ना भेद आहे. सर्वात प्रथम आमचे भवानीनगर, जुना मोंढा आणि रोजासपुरा तसेच अ, दत्तनगर, दादा कॉलनी, कैलाशनगर पूर्ण हा रहिवासी तर पूर्ण हातावरचे अ, पोट हातावरचे जे लोक आहेत ते कामं करतात. बाजूला मोंढा विभागाचे तिथं मोठमोठे व्यापारी आहे. अशा गोरगरीब लोकांची लोकवस्तीसाठी या शासनाने जो आपल्याला निर्णय दिलेला आहे तो चुकीचा आहे. त्या चुकीच्यासाठी निर्णयासाठी, कारण आता आमच्या अशी परिस्थिती आहे सगळ्या गोरगरीब लोकांची की आज आम्ही एक वीट स्वतः खरेदी करू शकत नाही. पण आता एकोणीसशे ब्याण्णव साली त्यांनी जे आपल्याला आराखडा केलेला आहे त्या त्याचा आम्हाला निषेध करणार आहोत. आणि मग येणाऱ्या सगळ्या अ, जर या महापालिकेने आमच्यावरती अन्याय केला तर आम्ही कोर्टात सुद्धा जाऊ. आणि त्याच्यानंतर अ, जर हे वेळोवेळी यांचा आरक्षणाचा जर बदलाचा प्रस्ताव यांनी वेळोवेळी मांडला आणि आमच्या मुद्द्याला यांनी म- सहमती दिली तर आम्ही यांचे स्वागत पण करू.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा मी मानाने मुजरा करते आणि परत मी शिवसेना महिला आघाडीची उपशहर प्रमुख प्रेमलता चंदन. आज भवानी नगर, कैलासनगर, दत्तनगर ह्या लोकांना राहायला ढंगाचं घर नाही आहे. कोणाचे पत्राचे घर आहे तर कोणी कसं शेड टाकून राहिलेलं आहे. तिथं दिवसभर लोक कामं करतात आणि संध्याकाळी त्यांच्या घरात चूल पेटते. ह्या काळामध्ये, महागाईच्या काळामध्ये आज लोक घरं कुठून घेणार? जेव्हा ही सरकारकडे महानगरपालिकामध्ये त्यांच्या लोकांना पगार द्यायला त्यांच्याकडे पैसे नाही आहे, तर आमच्या गोरगरिबांना ते कुठून देणार? घरं कुठून देणार? जागा कुठून देणार ते आम्हाला? आम्हाला पैसे देऊ शकता का ते? नाही देऊ शकत आम्हाला. आज इतकी महागाई वाढलेली आहे, गॅसची टाकी घ्यायला जावा ना तर तिथं हजार रुपये भरावे लागतात. तर अशा लोकांनी काय करायचं? अरे दिवसभर कमवल्यावरती त्यांना वाटतं की आपल्या लेकरांना आपण काय खाऊ घालणार? थोडंसं तरी अन्न घरामध्ये शिजलं ना, त्यांना वाटतं माझ्या लेकरांना जेव घातलं तर बस झालं, मी उपाशी राहीन काय? हा प्रश्न आहे. जर हा पार्क होत असेल आणि तिथं जर खेळायलाच कोणी राहणार नाही तर पार्क कशासाठी पाहिजे?
नागरिकांना उद्ध्वस्त करून तिथं पार्क करणे हे योग्य आहे का? हे सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे.
आणि हा टीपी प्लॅन आम्हाला त्याचा विरोध नाही आहे, पण जे मनोज बल्लाळ आमचे नगरसेवक होते त्यांनी हा रस्ता वळवण्यात आलेला होता. तो रस्ता जर केला तर पूर्ण वस्ती थांबते, गोरगरिबांची त्याच्यामध्ये घर जाणार नाही. मोंढ्यामध्ये सगळ्या लोकांना, दुकानदारांना पैसे दिलेले आहे, त्यांना जागा दिलेली आहे, ते तिथून का बरं जात नाही आहे? हा प्रश्न आहे माझा त्यांना. का बरं जात नाही आहे ते? आणि आमच्या गरिबांना उठवताय, हा कोणता न्याय आहे सरकारकडे?
भवानीनगरचे सर्व कृती समिती समितीचे नागरिक एकत्र आ- आलेलो आहे. एकोणीसशे च सॉरी दोन हजार चौऱ्याण्णवमध्ये जे महापालिकाने भवानीनगर हे गल्ली नंबर एक ते पाचपर्यंत जे पार्कचं आरक्षण टाकलेलं आहे, आम आमचा त्या त्याला कडाकडून विरोध आहे. त्यासाठी आम्ही वाटलं तर आम्ही आत आत आत्मदहनसुद्धा करणार आहोत, नाल्यान लढाई लढ लढणार आहोत. आम्हाला आम आमच्याकडून जे होईल आम्ही ते ते करणार आहोत. आमचं मु मुला मुलाबाळाचा प- प्रश्न आलेला आहे. आता हे आम्हाला पार्कला संपूर्ण विरोध आहे. आमचा सर्व कृती समितीचा विरोध आहे पार्कला. आम्हाला पार्क पाहिजे नाही.